आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून गेली 70-75 वर्ष होऊन गेले, तरीसुद्धा सर्वसामान्य माणूस खड्ड्यामध्येच तो त्याचं जीवन व्यतीत करतोय. आता बघायला गेलं तर बसस्टँड कुठलंही असो, मी सध्या तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग बसस्टँडवरती आहे. या इथं नाही म्हटलं तरी रोज हजारो आणि महिन्याला लाखो प्रवासी इथं येत असतील, प्रवास करत असतील. लाखो लोक इथं येतात, पण त्यांची जी थांबण्याची, बसण्याची व्यवस्था, चालण्याची ही अशी खड्ड्यामध्ये ही आपली व्यवस्था आहे. आणि जर असं मंत्र्यांचे बंगले बघा, आमदारांचे बंगले बघा, बंगल्यांच्या कडेला खड्डे असतील का? त्यांचे बंगले गळत असतील का? कुठल्याही बसस्टँडला गेलो ना आपण, तर गळणारी बसस्टँड दिसतील तुम्हाला, सगळे खड्डे पडलेले दिसतील. ही अशी भयानक अवस्था आपल्याकडं आहेत, तरीसुद्धा लोकप्रतिनिधींना ह्याच्याशी काही देणं घेणं नाही. सर्वसामान्य माणूस खड्ड्यात आहे, त्याच्या वाहनाचा घोटाळा येतोय, रोज खड्डे पडल्यामुळं अपघात होत आहेत, त्याच्याशी कोणाला काही देणं घेणं नाही. ही जी व्यवस्था आहे ही खऱ्या अर्थानं जर ही व्यवस्था बदलायची असेल तर आपल्याला परिवर्तन करावं लागेल. ह्या गोष्टी खूप त्रासदायक आहेत. सर्वसामान्य व्यक्ती रोज ह्या समस्यांना तोंड देतोय. ह्या समस्यातून बाहेर पडणं गरजेचं आहे. लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनाने ह्याकडं खरं तर लक्ष देणं गरजेचं आहे.